तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर खूप शेतकरी मित्रांचा प्रश्न असा असतो की शेळीपालन हे आपल्याला सुरुवात करावीशी वाटते काही शेतकरी मित्रांना, तर हे कळत नाही की सुरुवात कोणत्या शेळीपासून किंवा कसं करावं. तर आपण सध्या मी जे केलं तर मित्रांनो, मी स्वतःचंच सांगतो याच्यामध्ये. तर मी जे सुरुवात केली ती मित्रांनो, तर मी आणल्या होत्या पाटीच खरेदी केली त्या मित्रांनो. आपण साधारणतः 5-5 महिन्याच्या पाटी असेल, 5 असेल, काही 4.5, काही 5 महिन्याच्या पाटी असेल. तर आपण हे खरेदी करून मित्रांनो त्या पाटीचं चांगल्या पद्धतीने संगोपन केला. संगोपन केल्याच्या नंतर मित्रांनो त्या पाटीपासून आपण उत्पन्न हे मिळायला आपल्याला साधारणतः 17 महिने लागले मित्रांनो. 17 महिन्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामधून पाटी ते आपल्या वेल्या, त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपलं तिथून शेळीपालन हे आपलं सुरुवात झाली. तर 17 महिने आपण हे मित्रांनो निव्वळ त्याच्यामध्ये काम करत होतो. आपल्याला एकही रुपयाचा नफा त्याच्यामध्ये नव्हता. फक्त एक अशी हे होतं मित्रांनो की आपले हे जे आपण त्याच्यामध्ये मेहनत करत होतो त्या मेहनतीचं फळ आपल्याला जे आपल्या शेळ्या आपल्या सुरुवातीला <clears throat> वेल्या मित्रांनो, तर अर्ध्यापेक्षाही जास्त मित्रांनो शेळ्या ह्या आपल्या पाटी मित्रांनो सुरुवातीला साधारणतः 2-2 पिले दिले मित्रांनो. तर 17 महिन्याचे मित्रांनो आपल्याला 2 वेत घेणार होतो आपण ह्या पाटीमध्ये, तर आपल्याला एकाच वेतामध्ये तेवढं उत्पन्न मिळालं. तर आपण पाटीची ही मित्रांनो संगोपन आपण त्या पद्धतीतच केलं होता की आपल्याला माहीत होतं की आपण बाहेरून शेळ्या आणल्या की त्याच्यामध्ये आपली 100% फसवणूक ही होणारच, म्हणजे होतीच मित्रांनो. तर गाभण गिबन शेळ्या जर आपण घेतल्या तर ते शेळ्या काही बिमार असतात, काही शेळ्या त्या गाडीमध्ये लोड करून आणतात बेपारी, तर त्याच्यामध्ये आपले पिल्लाची ही मरतणूक होती. त्याच्यामध्ये आपल्याला हे असं वाटतं की बाबा नको, आपल्याला हे शेळीपालनच करणं नको. तर ह्या कारणामुळे आपण घरीच ह्या पाटी तयार केल्या त्या मित्रांनो. तर घरी पाटी तयार केल्याने आपल्याला फायदा असा मिळाला मित्रांनो की ह्या पाटीनं सुरुवाती अर्ध्यापेक्षाही जास्त पाटीने आपल्याला 2-2 पिले दिले. तर त्याच्यामध्ये आपण तिथून आपली ही सुरुवात शेळीपालनामध्ये झाली. तर तिथून हे सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर आजपर्यंतही आपल्याला हे पिल्लाची मरतणूक किंवा शेळ्या आजारी पडणं म्हणजे आपण सुरुवातीपासून हे घरी तयार केल्यात मित्रांनो शेळ्या. हे माझा स्वतःचा अनुभव सांगतो आहे मी.
जे मी केलं आहे मित्रांनो ते तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर अशा पद्धतीने आपल्या एवढ्या शेळ्या हे आपण घरी तयार केलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एक कमेंट नक्कीच करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.